ठरलं तर मग या मालिकेच्या सात एप्रिलच्या महा एपिसोड भाग एक मध्ये आपण पाहणार आहोत. सायली आणि अर्जुन विचार करत असतात की प्रियाच्या तोंडून हे सगळं सत्य काढून कसं घ्यायचं आणि साक्षीबद्दलचे पुरावे कसे मिळवायचे. दोघं जण विचार करत असतात. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आपल्याला आउट ऑफ the box जाऊन विचार करायला पाहिजे. सायली म्हणते, सर म्हणजे काय? यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे आपण नेहमी जे करणार नाही त्यापेक्षा काहीतरी वेगळं करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला या सगळ्यातून प्रिया आणि साक्षीबद्दलचे पुरावे मिळतील. यावरती सायली म्हणते, सर तुमच्या डोक्यात काही आहे का? अर्जुन म्हणतो, हो मला असं वाटतंय. आणि मग अर्जुन सायलीला एक भन्नाट युक्ती सांगतो. सायली ती युक्ती ऐकते आणि तिला इतका आनंद होतो की ही युक्ती इतकी भारी असते. सायली अर्जुनच्या हात पकडते आणि म्हणजे म्हणजे या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ सुटणार ना? यावरती अर्जुनला सायलीने पकडलेला हात, तिचा झालेला स्पर्श, हे सगळं सगळं खूप आवडतं आणि तो म्हणतो, हो मिसेस सायली, मधुभाऊ आता नक्की सुटणार, या सगळ्या ट्रॅपमध्ये प्रिया आपल्या अचूक अडकणार. असं म्हणत अर्जुन आणि सायलीने दोघांनी भन्नाट आता विचार केलेला असतो. तोपर्यंत प्रियाने सँडीची भेट घेतलेली असते आणि ती सँडीला माझ्या डॅडासमोर तू कसं बोलशील, ते काय विचारतील, त्या प्रश्नांची कशी उत्तरं देशील याची ती प्रॅक्टिस करून घेत असते. सँडी म्हणतो, ही जी प्रॅक्टिस करून घेतेस ना याचे सुद्धा तुला वेगळे पैसे द्यावे लागतील. प्रिया म्हणते, सारखं पैसे पैसे पैसे, दुसरं तुला काही दिसतच नाहीये. बरं देईन तुला पैसे, मला एक सांग, माझ्या मुलीची आणि तुझी भेट कुठे झाली? सँडी म्हणतो, तुला मुलगी आहे? प्रिया म्हणते, अरे माझे बाबा विचारतील ना, त्याच्याबद्दल विचारतीये मी. असं म्हणत सँडीची प्रिया आता प्रिपरेशन करून घेत असते, जेणेकरून रविराज किल्लेदार यांना जेव्हा तो भेटेल त्यावेळेला नक्की नक्की काय बोलायचंय, काय करायचंय हे सगळं सगळं. मग सँडी आणि प्रियाची रिहर्सल चालू असते. सँडी सांगतो, ह्या रिहर्सलचे पण मला तुला वेगळे पैसे द्यावे लागतील. प्रिया म्हणते, अरे हो देईन मी तुला वेगळे पैसे. असं म्हणत प्रिया आता त्याला रविराज किल्लेदारला भेटायला नेण्यापूर्वी सगळी तयारी करून घेत असते. इकडे प्रियाला अडकवण्याची तयारी चालू असते. त्यावेळेला अर्जुन प्रियाला फोनवरती आवाज बदलून काय बोलणार याची प्रॅक्टिस करत असतो आणि सायली डोळे बंद करून अर्जुन काय बोलतोय याबद्दल बोलत अस ऐकत असते, जेणेकरून हा आवाज ओळखीचा वाटतोय का की नाही वाटत हे सगळं तिला कळेल. मग अर्जुन बोलताना सायली सांगते, सर जर तुम्ही असं बोललात ना तर तुम्ही बोलताय हे सगळं समजेल, कारण तुमच्यानं मराठी शब्दांना सुद्धा अमराठी एक अशी लकब येत आहे आणि त्यामुळे तेच लगेच समजतंय. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही माझ्याबद्दल इतकं सगळं ऑब्झर्वेशन केलंय, माझ्याबद्दल तुम्हाला इतकं सगळं माहिती आहे. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, खरंच माझा अभ्यासच केलाय तुम्ही. सायली म्हणते, सर अभ्यास करण्याची काय गरज आहे, इतके वर्ष तुम इतके दिवस तुमच्यासोबत राहून मला तुमची.
असं म्हणत सायली थांबते. अर्जुन म्हणतो काय माझी काय? यावरती सायली पटकन गडबडते आणि सर म्हणजे तुमच्या लकबी आहेत ना त्या मला पाठ झालेल्या आहेत असं म्हणत ती विषय बदलते. अर्जुन मात्र प्रेमाने सायलीकडे पाहतच बसतो. सायली थोडीशी गडबडते आणि आता सायली सांगते, सर तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला लिहून देते जेणेकरून तुम्ही शुद्ध मराठी भाषेमध्ये ते बोलाल. इकडे आता प्रिया सांगत असते, ए सँडी तू न किल्लेदार समोर उगाच काही वटवट करू नकोस, नाहीतर नाहीतर तुला कळतंय का या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये तू अडकशील आणि मला पण अडकवशील. नॉर्मलपणे जे काही आहे ते बोल. सँडी म्हणतो हे बघ तू मला सांगशील ते बोलेन, जे वेळेत पैसे मिळाले की मी सगळी कामं बरोबर करेन. इकडे आता अर्जुन आणि सायली अजूनही प्रॅक्टिसच करत असतात. मग सायली आता एक नोटपॅड आणते आणि त्या नोटपॅडवरती शुद्ध मराठीमध्ये प्रियाला काय धमकी द्यायची हे अर्जुनला लिहून देते. अर्जुन आता ते वाचतो आणि म्हणतो हे काय, हे तुम्ही शुद्ध मराठीत लिहिलंत खरं, पण याच्याने माझ्या जिभेचे तुकडे पडतील ना, त्याचं काय? सायली म्हणते सर असं काय करताय तुम्ही, अहो या शब्दात बोललात तरच प्रियाला तुमचा डाऊट येणार नाही, कारण तुम्ही इतक्या शुद्ध मराठीमध्ये कधी बोलतच नाही. अर्जुन आता ते वाचतो आणि इतक्या शुद्ध मराठीमध्ये असलेली धमकी तो पुन्हा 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 प्रॅक्टिस करायला लागतो आणि आपला आवाज बदलून सायलीला एकदा बोलवून दाखवतो आणि आता हे प्रियाला धमकी द्यायला अर्जुन सिद्ध होतो. फायनली सिम बदलून अर्जुन प्रियाला कॉल करतो. एका वेगळ्या सिम मधून अर्जुन कॉल करतो. प्रिया तो कॉल रिसीव्ह करते आणि मग अर्जुन तिला धमकी देतो. वात्सल्य आश्रम केसच्या रात्री तिथे जी घटना घडली त्याबद्दलचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते पुरावे तुम्हाला हस्तगत करायचे असतील तर डी एम चौकामध्ये मला येऊन भेटा, मी सगळे पुरावे तुम्हाला देऊ शकतो, पण त्याची योग्य ती रक्कम द्यावी लागेल. आता मात्र इकडे प्रिया गडबडते, हॅलो कोण बोलतंय, हॅलो कोण बोलतंय असं म्हणेपर्यंत आता इकडे अर्जुन फोन कट करतो. प्रिया चांगलीच घाबरते. फोन ठेवल्यावरती अर्जुन आता सायलीकडे पाहतो आणि काय कसं झालं? सायली पण थम्सअप करून सर एकदम भन्नाट, अगदी पद्धतशीरपणे तुम्ही प्रियाला मूर्ख बनवलं असं थम्सअप करून अर्जुनला सांगते. प्रिया मात्र हॅलो हॅलो तुला कसं माहिती, कसले पुरावे आहेत, बोल ना. प्रिया पूर्णपणे गडबडून गेलेली असते आणि ती पुरावे काय आहेत हे जाणून घेण्यासाठी पुन्हा पुन्हा बोलते, पण तोपर्यंत अर्जुनने फोन करून फोन कट पण करून फोन स्विच ऑफ पण केलेला असतो. इकडे तोपर्यंत महिपतीला फायनान्स करणारे फायनान्सर आलेले असतात आणि ते साक्षीला धमकी देत असतात. हे बघ म्हणजे महिपत जेलमध्ये गेलाय आणि या सगळ्यामध्ये माझे पैसे मला परत मिळ न मिळण्याची आता मला खात्री पटली, त्यामुळे तुझ्या सगळ्या प्रॉपर्टीवरती मी कब्जा करणार आहे. चैतन्य म्हणतो तुम्ही असं लिगली करू शकत नाही.
सगळ्या प्रॉपर्टीवरती कब्जा करण्याचा तुम्हाला तसा अधिकार नाहीये. यावरती साक्षी चैतन्याला गप्प करते, कारण हा किती मोठा गुंडा आहे हे मात्र साक्षीला माहिती असतं. त्यामुळे साक्षी म्हणते, नाही नाही तुम्ही असं काही करू नका, मी न मी तुमचे पैसे आणि पैसे परत करीन. यावर फायनान्सर म्हणतात, परत करीन, पण कधी परत करीन, काय चाललंय काय? ते काही नाही, फार झालं, महिपत जेलमध्ये गेलाय, मला माझ्या पैशाची सिक्युरिटी वाटत नाहीये. चैतन्य म्हणतो, एक मिनिट ऐका, तुम्ही असं काही करू नका. हे बघा, साक्षी म्हणते ना ती तुम्हाला पैसे देईल तर ती तुम्हाला नक्की पैसे देईल. यावरती फायनान्सर म्हणतो, सगळे प्रॉपर्टी, साक्षीची गाडी बिडी सगळं मी सगळंच जप्त करणार. यावरती साक्षी म्हणते, ऐका ना, तसं काही करू नका. त्यावरती मग तो फायनान्सर म्हणतो, वात्सल्य आश्रम मध्ये तुम्ही प्रोजेक्टसाठी माझ्याकडून फायनान्स घेतलात, एक दमडा परत दिला नाही. आता चैतन्याला खूप मोठा धक्का बसतो, काय वात्सल्य आश्रम केससाठी पैसे घेतले, पण ती तर जागा नुसती साक्षीने घेतली होती असं साक्षी म्हणाली, मग आत्ता साक्षी कसं काय हे असं करते? आता चैतन्याला विचार येतो. तोपर्यंत इकडे आता साक्षीला प्रियाचा कंटिन्युअस कॉल येत असतो आणि साक्षी तो कॉल कंटिन्युअस कट करत असते. प्रियाचं महत्वाचं असतं पण साक्षीला माहीत नसतं. साक्षी म्हणते, एक मिनिट एक मिनिट ऐका ना, म्हणजे मला एक संधी द्या, मी तुमचे पै आणि पी परत करीन. यावरती मग मात्र फायनान्सर म्हणतात, आत्ताच्या घडीला मी तुमची गाडी घेऊन जातोय, तुमची कार घेऊन जातोय. ज्या वेळेला वात्सल्य आश्रम केससाठी किंवा वात्सल्य त्या आश्रमावरती रिसॉर्ट बांधण्यासाठी जे पैसे घेतलेत ना ते पैसे मला परत हवेत, ते परत द्याल त्याच वेळेला तुमची कार मी तुम्हाला परत देईन. असं म्हणत तो आता फायनान्सर साक्षीची कार घेऊन जातो आणि आता साक्षी हादरते, कारण इतकं सगळं पैसे याला मी एकटी कशी परत देणार, अण्णांच ते तर काहीतरी करता आलं असतं हा विचार करत आता मात्र साक्षी चांगलीच गडबडते. फायनान्सर धमकी देऊन निघून गेल्यावरती चैतन्याला जबरदस्त धक्का बसतो. चैतन्य म्हणतो, साक्षी अगं वात्सल्य आश्रमावरती काय बांधणार होतात तुम्ही, म्हणजे त्यासाठी तुम्ही फायनान्स घेतलात, पण तुम्ही तर ती प्रॉपर्टी जस्ट अशीच विकत घेतली ना. साक्षी म्हणते, नाही चैतन्य, अरे ऐक ना, माझा तसा काही प्लॅन नव्हता, पण अण्णांनी काय केलं मला खरंच माहीत नाहीये. पण चैतन्य ते सगळं जाऊ दे ना, या सगळ्यामध्ये इतके पैसे मी कसे भरणार आहे, मला तर पूर्णपणे ट्रॅप झाल्यासारखं झालंय. अर्जुनला साधारण संशयच येतो. चैतन्य विचार करतो, खरंच आहे, म्हणजे ही साक्षी काहीतरी लपवते का? चैतन्याच्या मनामध्ये पहिल्यांदा डाऊट येतो. त्याच वेळेला चैतन्य त्या फायनान्सरने दिलेली अमाऊंट बघतो आणि अमाऊंटनुसार पाच दिवस किंवा पाच वेळेला वेगवेगळी अमाऊंट देऊन टोटल वीस करोडची अमाऊंट वात्सल्य आश्रमावरती रिसॉर्ट बांधण्यासाठी फायनान्सरकडून महिपती आणि साक्षीने घेतलेली असते. चैतन्याला जबरदस्त धक्का बसतो. चैतन्य म्हणतो, साक्षी काय आहे हे, वीस करोड? तू वीस करोडची फायनान्स त्यांच्याकडून घेतलीस? साक्षी म्हणते, खरंच म्हणजे अण्णांनी काय केले मला माहीत नाहीये रे, पण आता काय करू, कुणीही मला वाली नाहीये, कुणी माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही. यावरती चैतन्य म्हणतो, अगं पण वीस करोडची फायनान्स कशासाठी घेतली? वात्सल्य केसमध्ये किंवा वात्सल्याची जागा आश्रमाची तुम्ही फक्त असंच घेऊन ठेवणार होतात ना. यावरती साक्षी गडबडते आणि चैतन्य, तुला माहिती आहे ना अण्णांचं हे सगळं काय चाललंय मला माहित नाही, पण या सगळ्यामध्ये मला कोण मदत करेल? चैतन्य म्हणतो, अगं पण ही इतकी मोठी अमाऊंट आहे. चैतन्य काहीच बोलायला तयार नसतो, त्याला जबरदस्त धक्का बसलेला असतो. तोपर्यंत इतक्या वेळात प्रियाने खूपदा कॉल केलेले असतात, पण साक्षीने तिचे कॉल काही उचललेले नसतात. प्रिया विचार करते, एकतर हा माणूस मला अडकवतोय, त्याच्यात ही साक्षी कॉल उचलत नाही. तितक्यात अर्जुन प्रियाला प्रियाला मेसेज करतो की अर्ध्या तासामध्ये डीएम चौकात नाही आलात तर पुरावे पोलिसांच्या स्वाधीन करीन. आता प्रिया अजून घाबरते, पुन्हा साक्षीला कॉल करायला लागते, पण साक्षी चैतन्यासोबत बोलण्यात बिझी असते, त्यामुळे तिचा काही कॉल ती उचलत नाही. प्रिया चिडते आणि काय चाललंय या मूर्ख साक्षीचं, माझा एक कॉल उचलत नाहीये, बावळट मुलगी, असं म्हणत चिडलेली प्रिया पुन्हा पुन्हा कॉल करते. इकडे अर्जुन आणि सायली दोघ जण कारमधून जात असताना अर्जुन म्हणतो, मिसेस सायली आता पुढचा प्लॅन. सायली म्हणते, सर जर आपण प्रिया समोर गेलो तर प्रिया काहीच नाही ना बोलणार. यावरती अर्जुन म्हणतो, आपण प्रिया समोर जायचंच नाही, आपण प्रियासमोर अशी व्यक्ती उभी करायची की ज्या व्यक्तीला प्रिया ओळखत नाहीये, रँडमली कोणतीही व्यक्ती उभी करायची जेणेकरून प्रियाला अडकवणं आपल्याला सोपं जाईल. यावरती सायली सांगते, हो सर, आपण ना एखादी गरजू व्यक्ती असेल ना तर त्या गरजू व्यक्तीला गाठूया आणि मग तिला पण मदत होईल ना. अर्जुन म्हणतो, या सगळ्यामध्ये सुद्धा त्या गरजू व्यक्तीला मदत व्हावी म्हणून तुम्ही प्रयत्न करताय ना. आणि नशिबाने लगेचच ती गरजू व्यक्ती समोर येऊन उभी राहते. ती गरजू व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून एक रस्त्यावरचा भिकारी असतो. त्याने दोन दिवस काही खाल्लेलं नसतं, तो भीक मागत असतो. ज्या वेळेला अर्जुन सायलीची कार थांबते तो म्हणतो, ओ ताई काहीतरी खायला द्या ना, दोन दिवस खरंच काही मी खाल्लेलं नाहीये. मग सायली त्याच्याकडे बघते आणि लगेच अर्जुनकडे पाहते, सर आपल्याला आपला माणूस मिळाला. अर्जुन सायलीची ताबडतोब नजरानजर होते. इकडे प्रिया पुन्हा एकदा तो मेसेज वाचते आणि काय करू, अर्ध्या तासात डीएम चौकात तर जायलाच पाहिजे, नाहीतर पुरावे सगळे पोलीस स्टेशनला जातील. पण ही मूर्ख साक्षी जिच्यामुळे मी अडकले ती तर माझा फोनच उचलत नाहीये, मी एकटी का या सगळ्यामध्ये पडू? नाही नाही, मी एकटी या सगळ्यामध्ये अडकणार नाही, मला ताबडतोब साक्षीला कॉल करायलाच पाहिजे. पुन्हा पुन्हा ती साक्षीला कॉल करत असते, पुन्हा पुन्हा कॉल करत असते, पण साक्षी कॉल काही उचलत नाही. प्रियाला आता मात्र वेळ जशी जशी निघून जात असते तिचा जीव अगदी ओठाशी आलेला असतो. आता मात्र प्रिया पुन्हा कॉल करते. तोपर्यंत त्या आता भिकाऱ्याला अर्जुन सायलीने चांगले कपडे दिलेले असतात, त्याला खायला दिलेलं असतं आणि तो जेवून तृप्त होतो आणि म्हणतो, खरंच म्हणजे आज इतक्या दिवसांनी मी पोटभर जेवलोय. अर्जुन म्हटलो, असंच जेवण तुम्हाला नक्कीच मिळेल, पण तुम्हाला आमचं काम करावं लागेल. यावर तो भिकारी म्हणतो, जेवण मिळणार असेल तर मी काहीही काम करायला तयार आहे. आता अर्जुन आणि सायली याच माणसाला मी तिकडे होतो, माझ्याकडे पुरावे आहेत, मी पाहिलंय काय आहे ते, हे सांगण्यासाठी प्रियाच्या समोर पाठवायला तयार करत असतात. आता मात्र हा माणूस प्रियाच्या समोर आल्यावरती खूप मोठा प्रियाच्या तोंडून धमाका होणार आहे. हा धमाका काय आहे, पुरावे कसे हस्तगत होणार, हे आता आपण महा एपिसोड भाग दोन मध्ये पाहूया.